तर गुड मॉर्निंग, नमस्कार, मी शैला. तर बघू शकता, आमच्या इथं बकऱ्या, शेळी भरपूर आलेत आज आणि खूप दिवसांनी आलेत आणि मी शूट पण खूप दिवसांनी करते, कारण बघू शकता. आणि त्या खड्ड्यात पहिलं पाणी असायचं ना, आता उन्हाळ्यामुळं पाणी पण कमी झालं, नाही आहेच पाणी त्याच्यात. भरपूर मेंढरं आलेले आहेत आणि त्यांना आता खायला पण नाही आहे काही, पण खात आहेत काही शोधून, वाळले तेच. काल रात्री मेंढरं आलेले आहेत. मी खिडकीतून आमच्या शूट करते. तर त्रिमूर्ती लॉन्समध्ये ना आज पाठीमागं हॉल आहे, शाळेतली मुलं आलेत, काहीतरी पिकनिक वगैरे त्यांचं काहीतरी आहे आज. आज स्पोर्ट डे आहे का हो मुलांचा? दिसते इथून बघा, स्पोर्ट डे आहे आज मुलांचं, काहीतरी आहे. खेळत आहेत, कबड्डी खेळत आहेत. थोडं थोडं तुम्हाला दिसत असेल. छतावरून खूप छान दिसलं असतं, आता ऊन पण खूप आहे. मुलं खेळत आहेत. तिथे जागा भरपूर आहे ना, त्यामुळे मुलं खेळत आहेत. आणि बघू शकता, त्यांच्यापाशी दोन गायी पण आहेत, दोन, आणि घोडे भरपूर आहेत त्या साईडला आहेत. चार पाच घोडे आहेत त्यांच्याकडे. शेळी पण आहे, मेंढी पण आहेत. त्यांना पाण्याचा खूप उन्हाळ्यात प्रॉब्लेम येत असेल. खालून आमच्या इथलं शूट बघू शकता. तर हा मनी प्लांट आहे माझा, छान आला आहे. हे गुलाबाचं फुलं आहे ना, बघायला कळी कशी आली छोटीशी. आणि मी त्या दिवशी पूर्ण हे झाड तोडलेलं, वाळलं होतं, म्हणलं तर काही येतच नाही फुटून. नंतर पाणी घातल्यावर ना ते फुटलं झाड, छान फुटले आता बघा. आणि छोटे छोटे कळी पण लागली एक दोन. तर चला, हा आजचा होता व्हिडिओ. संडे आहे, मुलं घरी आहेत, साहेब पण आज आमच्या घरी आहेत. आता जेवण करायचं मस्तपैकी. तर आजचा व्हिडिओ इथं थांबूया आणि जास्तीत जास्त माझे व्हिडिओ बघत जा, लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि सपोर्ट करत जावा, है ना. तर बाय बाय.